यांच्या शुभ हस्ते आतमध्ये कुस्ती लागते. खलरक्षणाय सदरक्षणाय. या कोरोना महामारीमध्ये सगळं जग बंद होतं, ही देव माणसं रस्त्यावर उभी होती. असे पेसाई साहेब यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागलेली. त्या लतीश टकलेची एकदा तब्येत बघा कशी आहे तब्येत.
टकले टकले दादाच भाऊ आहे आपला लहान.
सरपंच साहेब, सगळ्यात मोठी संपत्ती कुठे असेल?
या कुस्तीवर इनाम आहे सखारामजी क्षेत्रे यांचा पाचशे रुपये एकचा.
संग्राम
सखारामजी क्षेत्रे पाचशे एक बद्दल.
सखाराम मामा, शबास, तुमचं कौतुक आहे. आणि एक तुफानी कुस्ती आतमध्ये चालू झालेली. आता कुस्ती बघा, कुणी बोलू नका, फार चांगली कुस्ती. लतीश टकलेची जरा तब्येत बघा हो. सकारामजी सकारामजी क्षेत्रे यांच्याकडून चालू कुस्तीसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस. अशी दानतदार माणसं, प्रत्येकाच्या खिशात पैसे, कोणी काही मोकळं आलं नाही. उत्तरेश्वराची यात्रा या, प्रत्येकाच्या खिशात दहा दहा वीस वीस रुपये जमलं तर खिशात हात घाला. गरीबाची लेकरं, तुमच्या आशीर्वादाची त्यांना गरज आहे. असं टपरीवरती गेला तर पाचशे पाचशे रुपये असे खर्च होता या कुस्तीसाठी. बंडूभाऊ अकोळकर यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. याला दान म्हणतात. बंडूभाऊ अकोळकर यांच्याकडून सुद्धा मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी माझ्या आवाजाचं, माझ्या वाणीचं कौतुक करून, अकोळकर साहेब, अकोळकर साहेब, बंडूभाऊ माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी त्यांच्याकडून दोनशे रुपयांचं बक्षीस मी आपला मनापासून आभारी आहे. शाबास. देवारे बक्षीस हे बक्षीस असतं, देवाऱ्यावर हे पाणी असतं आणि घरातही पाणी असतं, पण देवाऱ्यावरच्या पाण्याला तीर्थ म्हणतात. घरातही पाणी अस-, घरातही अन्न असतं, देवाऱ्यावरही अन्न असतं, पण देवाऱ्याच्या अन्नाला महाप्रसाद म्हणतात. तसं बक्षीस हे बक्षीस असतं. कोणी काही इथं मोकळ्या खिशाने आलं नाही, पण दान करण्याची दानत असावी लागते. एक दानशूर व्यक्तिमत्व अकोळकर साहेब यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आले. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. लतीशने मजबूत सवारी टाकलेली. कुस्तीच बघा, दोन्ही कुस्तीतले जादूगार आहेत. अशी कुस्ती नाही बघितली तर मग अजून काय बघितलं?
कुस्ती निकाली झाली तर या कुस्तीसाठी आबासाहेब अकोळकर यांच्याकडून एक हजार रुपयांचं बक्षीस. पैशाला कमीच नाही पैलवान, तुम कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. आतली गर्दी जरा कमी करावं. बाळू गोलार आतमध्ये या, आपला जोडीदार आलेला आहे. दोन्हीही लेकर लाल मातीमध्ये घाम गाळतात. दोघांकड पाहिलं की कळत. अशी दोन्ही गरीबाच्या घरातले पैलवान जमलं तर खिशात हात घाला. दहा दहा वीस वीस रुपये प्रत्येकाच्या खिशात आहे. उत्तरेश्वराच्या जत्रेला आलाय तुम्ही, कोण का मोकळ आलाय काय? खिशात हात घातला तर पाच पंचवीस किलो तंबाखू दोन तीन किलो तुला नक्कीच सापडेल. शबास लतेश, शबास धनगर. किरणचा कब्जा घेतलेला आहे लतेशनं. दोघांच्या तब्येती बघा. सगळ्यात मोठी संपत्ती कुठली तर शरीर संपत्ती. शास्त्रामध्ये पुराणामध्ये तीन संपत्ती सांगितल्या, मोकळं बोलत नाही. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संतती आणि तिसरी संपत्ती धन संपत्ती. आणि सरपंच साहेब आता लोकांनी सगळं सोडलं या, घरपोडे साहेब लोकांनी आता सगळं सोडलं या आणि धन संपत्तीच्या मागे लागले ते. I want to just money, मला फक्त पैसा पाहिजे. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्यम पुनर्मही येता अक्षर पुनर्लभेन शरीर पुन्हा पुन्हा. कोट्यवधी रुपयांचा बंगला बांधला आणि त्यात राहायला आपण नाही, काय किंमत आहे त्या बंगल्याला? पंचावन्न लाखाची फॉर्च्युनर घेतली, त्यात बसायला आपण नाही, काय किंमत आहे त्या फॉर्च्युनरला? लाखो रुपयांचा घरात बघायला टीव्ही घेतला आणि बघणाऱ्याला डोळेच नाही, काय किंमत आहे त्या टीव्हीला?
माझ्यासाठी हाजी निजाम.
हाजी निजाम सर, मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून हाजी निजाम सर यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. साहेब मी आपला मनापासून आभारी आहे. आणि पलीकड संपलेल्या कुस्तीमध्ये लतेश टकले विजय झाला.